बाहेर मस्त थंडी पडली आणि अशा थंडीमध्ये काहीतरी गरमागरम झटपट बनणारा असं पदार्थ अनेकांना खाण्याची इच्छा असते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून असा झटपट बनणारा एक पदार्थ बनवून पाहणार आहोत.
अंडी ही शरीराला उष्णता देतात, त्यामुळं आज आपण या अंड्यापासून बनवलेला एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे एग पुलाव.
एग पुलाव बनवण्यासाठी सुरुवातीला मी या ठिकाणी 4 अंडी घेतलेली आहेत. अंडी जी आहेत ती उकडून घ्यायची आहेत आणि त्याची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. यानंतर हा पुलाव आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळं कुकरमध्ये मी या ठिकाणी 6 ते 7 टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी अंड्याला थोड्याशा चिरा देऊन घेतलेल्या आहेत आणि ही अंडी आपल्याला हळद आणि लाल तिखट तेलामध्ये ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये परतून घ्यायची आहेत. मीडियम फ्लेमवर हळद आणि लाल तिखटमध्ये मी अंडी जी आहेत ती 3 ते 4 मिनिटांसाठी छान अशी परतून घेतलेली आहेत, त्यामुळं त्याला थोडासा मसाला लागला जाईल. यानंतर उरलेल्या तेलामध्ये आपण सगळे खडे मसाले जे आहेत ते ॲड करणार आहोत. तेलाबरोबर खडे मसाले जे आहेत ते मीडियम फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. मी 3 मोठे कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतले होते, ते आता आपल्याला ॲड करायचे आहेत. मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिटांसाठी कांदा जो आहे तो मी छान असा भाजून घेणार आहे. त्यातला कोणत्याही प्रकारे कच्चेपणा राहता कामा नये. कांदा छान परतून घेऊया. कांदा छान परतत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. मी या ठिकाणी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या हिरव्या मिरच्या कांद्याबरोबर ॲड करणार आहे आणि त्याबरोबर त्या थोड्याशा भाजून घेणार आहे. 7 ते 8 मिनिटं कांदा छान भाजून झालेला आहे. यानंतर मी 2 टोमॅटो आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया ज्या आहेत ते काढून टाकलेल्या आहेत. टोमॅटो देखील मी त्या कांद्यामध्ये ॲड केलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. यानंतर मी या ठिकाणी 2 इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर 8 ते 10 लसूण पाकळी घेतलेल्या आहेत, त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला आता या कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये ॲड करायची आहे. कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये पेस्ट ॲड झाल्यानंतर ती देखील आपल्याला कांद्याबरोबर थोडीशी अशी परतून घ्यायची आहे. लसणाचा छान असा वास आपल्या पुलावला येणार आहे. यानंतर मी इथं एक बाउल होतील इतके तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून त्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते निथळून घेतलेलं आहे आणि ते आता मी या कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये ॲड केलेलं आहे. हे तांदूळ ॲड झाल्यानंतर आपल्याला परत हे तांदूळ जे आहेत ते मीडियम फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे आहेत. खूप देखील भाजायचे नाही आहेत. खूप भाजले तांदूळ जर जास्त भाजले गेले तर पुलाव जो आहे तो खूप मोकळा मोकळा होईल. पुलाव म्हटल्यानंतर आपल्याला तो खूप मोकळा मोकळा असा नाही नको आहे, त्यामुळे आपण खूप भाजत नाहीये. तर या ठिकाणी मी 3 ते 4 मिनिटांसाठी छान असा तांदूळ जो आहे तो भाजून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून होईल इतकी कसुरी मेथी जी आहे ती हातावर चोळून ॲड करून घ्यायची आहे. ती देखील आपल्याला या तांदळामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आपण तांदूळ घेताना 1 बाउल तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी 3 बाउल होईल इतकं गरम पाणी आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. गरम पाणी ऍड झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 1 टेबलस्पून होईल इतका बिर्याणी मसाला त्यामध्ये ऍड करायचा आहे. बिर्याणी मसाला ऍड केल्यानंतर या ठिकाणी आपण पुन्हा अर्धा टेबलस्पून होईल इतकी धनेजिरे पावडर त्याच्यामध्ये ऍड करतोय. त्याचबरोबर परत आपल्याला अर्धा टेबलस्पून होईल इतकी लाल मिरची पावडर ऍड करायची आहे. आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळं त्या प्रमाणात आपण लाल मिरची पावडर जी आहे ती ऍड करायची आहे. लाल मिरची पावडर ऍड करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ जे आहे ते आपण ऍड करून घेतोय. यानंतर आपल्याला यामध्ये फ्राय केलेली जी काही अंडी होती ती आपल्याला वरून अशी ठेवून घ्यायची आहेत. खूप आत आपल्याला ती घालायची नाहीयेत. अंडी जी आहे ती छान अशी वरून व्यवस्थित लावून झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि त्याला आपण 4 शिट्टी जे आहेत ते करून घेतोय. 4 शिट्टी झाल्यानंतर पुलाव जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. तो थोडासा आपण एकसारखा करून घेऊया, थोडासा हलक्या हाताने हलवून घेऊया आणि त्यानंतर आपण तो एका प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. त्याच्यावर तळलेला कांदा आणि कोथिंबीर जे आहे ते आपण सर्व करण्यासाठी वापरणार आहोत.
हा झटपट बनणारा अंडा पुलाव नक्की बनवून पहा. News18 local, Pooja Patil, Pimpri Chinchwad, Pune.